उत्तर प्रदेशात मेरठ इथल्या सभेमध्ये भाजपा नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा नारळ फोडला. नव्या सरकारच्या कामकाजासाठी शंभर दिवसांचा आराखडा तयार असल्याचं केलं अधोरेखित. निवडणुकीमध्ये मॅच फिक्सिंग होत असल्याचा राहुल गांधी यांचा इंडी आघाडीच्या रॅलीमध्ये आरोप. भाजपा प्रणित सरकारला सत्तेबाहेर ठेवण्याचा निर्धार करण्याचं उद्धव ठाकरे यांनी केलं आवाहन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांचा भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरव. भारताचं कचाथीवू बेट तत्कालीन काँग्रेस सरकारनं स्वेच्छेनं श्रीलंकेला दिल्याचं माहिती अधिकारातून उघड. भारताच्या अखंडतेला बाधा पोचवण्याचं काम काँग्रेसनं केल्याची पंतप्रधानांची टीका. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या पाच मतदारसंघातून सत्त्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणात. I P L cricket स्पर्धेमध्ये आज गुजरात टायटन्सचा सनरायझर्स हैदराबादवरती सात गडी राखून विजय. दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यातल्या सामन्याविषयी उत्कंठा. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीमध्ये भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियाई जोडीदार मॅथ्यू एबडेन यांची विजेतेपदाला गवसणी. आणि आज ईस्टर संडे, देशभरात सर्वत्र चर्चमध्ये काल मध्यरात्रीपासून दिव्यांची रोषणाई, प्रार्थना सभांचंही आयोजन. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. यंदाची लोकसभा निवडणूक ही सरकार निवडण्यासाठी नाही तर विकसित भारत बनवण्याची निवडणूक आहे. भाजपा सरकारनं तिसऱ्या टप्प्याची तयारी सुरू केली आहे आणि पाच वर्षांचा रोडमॅप तयार करत आहोत असं भाजपाचे नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. उत्तर प्रदेशामध्ये मेरठ इथल्या जनसभेला ते संबोधित करत होते. गेल्या दहा वर्षांमध्ये भाजपा प्रणित सरकारनं केलेल्या कामातून युवकांसाठी अगणित संधी निर्माण झाल्या आहेत आणि नारी शक्तीही अधिकाधिक प्रबळ होत चालली आहे याचा गौरवपूर्ण उल्लेख पंतप्रधानांनी केला.
हमारी सरकार भी तीसरे कार्यकाल की तैयारी में अभी से जुट गई है. हम आने वाले पांच साल का रोड मैप बना रहे हैं. नई सरकार बनने के बाद पहले सौ दिनों में हमें कौन कौन से बड़े फैसले लेने हैं, इस पर तेजी से काम चल रहा है. पिछले दस वर्षों में विकास का जो मोमेंटम बना, वो अब और तेजी से आगे बढ़ेगा.
काँग्रेस आणि इंडी आघाडी मिळून देशाची एकता आणि अखंडता तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या दहा वर्षांमध्ये भाजपा सरकार भ्रष्टाचाराच्या विरुद्धची लढाई लढत आहे. ही निवडणूक दोन गटांची आहे. एनडीएचा एक गट भ्रष्टाचार हटवण्यासाठी मैदानात आहे, तर दुसरा गट भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी मैदानात आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
हमारी सरकार ने कागजों से दस करोड़ फर्जी लाभार्थी हटाए हैं. आप हैरान हो जाएंगे. पहले ऐसी सरकार चलती थी जिसका जन्म नहीं हुआ, ऐसे लोगों के नाम पर पैसे जाते थे. ऐसे दस करोड़ नाम हटाने की मोदी ने हिम्मत की है. देशवासियों के पौने तीन लाख करोड़ रुपए गलत हाथों में जाने से बचाए हैं. मैं मोदी का मंत्र है, भ्रष्टाचार हटाओ. वो कहते हैं भ्रष्टाचारी बचाओ. ये चुनाव इन दो खेमों की लड़ाई है. एक खेमा एनडीए का, जो भ्रष्टाचार हटाने के लिए मैदान में है. दूसरा वो खेमा जो भ्रष्टाचारियों को बचाने के लिए मैदान में है. फैसला आपको करना है.
केंद्र सरकारच्या विविध योजनांमुळे नागरिकांचं जीवनमान सुधारलं आहे. आम्ही गरिबांना केवळ सशक्त केलं नाही तर त्यांना त्यांचा स्वाभिमानही परत दिलाय, असं पंतप्रधान म्हणाले. निवडणुकीच्या तोंडावरच देशातल्या सर्वात मोठ्या विरोधी पक्षाची सर्व खाती बंद करण्यात आली, नेत्यांना कारावास ठोठवण्यात आला असं सांगत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आज आगामी लोकसभा निवडणुकीत मॅच फिक्सिंगचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप केला. गरीब जनतेच्या हातून देशाचं संविधान हिसकावून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचंही ते म्हणाले. ते आज नवी दिल्लीमध्ये इंडी आघाडीच्या लोकशाही बचाव रॅलीमध्ये बोलत होते.
कांग्रेस पार्टी विपक्ष की सबसे बड़ी पार्टी है. हमारे सारे के सारे बैंक अकाउंट बैंक अकाउंट बंद कर दिए गए हैं. चुनाव के बीच में देश की सबसे बड़ी ऑपोजिशन की पार्टी के सारे के सारे अकाउंट बंद कर दिए. हमें कैंपेन चलाना है, हमें लोगों को प्रदेशों में भेजना है, पोस्टर लगवाने हैं, सारा का सारा जो हमारे रिसोर्सेज हैं बैंक अकाउंट बंद कर दिए गए. तो ये कैसा चुनाव हो रहा है? नेताओं को धमकाया जाता है, पैसे देकर सरकारों को गिराया जाता है.
ही भाजपच्या भ्रष्टाचाराच्या विरोधातली लढाई आहे, ही देशाच्या संविधानाला आणि लोकशाहीला वाचवण्यासाठीची निवडणूक आहे असं सांगत एकजुटीने निवडणूक लढवण्याचं आवाहन काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी उपस्थित पक्षनेत्यांना केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बाबासाहेबांच्या संविधानावरती आक्रमण होत असताना त्याला वाचवणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे असं सांगत भाजपा आणि मित्रपक्षांच्या विरोधामध्ये मतदान करायचं आवाहन सर्वसामान्य मतदारांना केलं. देशातल्या भ्रष्ट लोकांना एकत्र घेऊन भाजपा वाटचाल करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी केला. येत्या निवडणुकीमध्ये भाजपा प्रणित सरकार सत्तेमध्ये येऊ न देण्याचा निर्धार करायचं आवाहन ठाकरे यांनी यावेळी केलं.
रोकना होगा. जैसे आपकी राह उन्होंने आपके रास्ते दिल्ली आने से रोकी थी, वैसे अब किसानों ने बीजेपी को दिल्ली आने से रोकना ही होगा. और एक नारा जो मैंने मुंबई में दिया था, वो जो कहते हैं कि अब की बार चार सौ पार, मैं आपको आवाहन करता हूं कि जहां से आप आए हुए हैं आप जाओ, अपने घर पे जाओ, जहां भी जाएंगे गांव में जाओ, लेकिन एक नारा आपको देना होगा, तानाशाही के खिलाफ अब की बार भाजपा तड़ी पार.
काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी पाच मागण्या मांडत सभेचा समारोप केला. निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वांना समान संधी मिळण्याची खबरदारी घ्यावी, ईडी, सीबीआय आणि प्राप्तिकर अशा विभागांद्वारे विरोधी पक्षांच्या विरोधात बळजबरीनं होणाऱ्या कारवायांना आयोगाने चाप लावावा, हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल यांची तात्काळ मुक्तता व्हावी, विरोधी पक्षांची आर्थिक मुस्कटदाबी करण्याची कारवाई बंद व्हावी आणि निवडणुकीदरम्यान भाजपानं सुडाच्या भावनेनं केलेल्या आरोपांच्या तपासासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली एसआयटी स्थापन व्हावी अशा मागण्या गांधी यांनी केल्या.
रामलीला मैदानावरती इंडिया आघाडीनं आज भरवलेल्या रॅलीचा भर लोकशाही वाचवण्यापेक्षा कुटुंब वाचवा आणि भ्रष्टाचार लपवा यावर आहे असा टोला भाजपाचे नेते सुधांशू त्रिवेदी यांनी लगावला आहे. दिल्लीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भ्रष्टाचार लपवण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. गेली तीस ते चाळीस वर्ष भ्रष्टाचारात पूर्णपणे बुडालेला पक्ष लोकशाही वाचवण्याची भाषा करतो हे हास्यास्पद आहे असंही त्रिवेदी म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना आज त्यांच्या निवासस्थानी भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरवलं. यावेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू तसंच अडवाणी यांचे कुटुंबीय उपस्थित होते. तत्पूर्वी काल झालेल्या एका कार्यक्रमामध्ये माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंग आणि पी व्ही नरसिंहराव आणि माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर आणि कृषी तज्ज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यांच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून हा पुरस्कार स्वीकारला. भारताचं कचाथीवू बेट तत्कालीन काँग्रेस सरकारनं स्वेच्छेनं श्रीलंकेला देण्याच्या मुद्द्यावरून आता राजकारण चांगलंच तापलंय. हा मुद्दा तामिळनाडूमधल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पुन्हा चर्चेत आलाय. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं एक करार करत कचाथीवू बेट श्रीलंकेला दिल्याचं तथ्य माहिती अधिकारातून समोर आलं आहे. या करारानुसार भारतानं या बेटाची मालकी श्रीलंकेकडे हस्तांतरित केली होती. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर टीका केली आहे. ही बाब प्रत्येक भारतीयाचे डोळे उघडणारी आणि आश्चर्यचकित करणारी आहे असं त्यांनी म्हटलंय. काँग्रेसनं निर्दयीपणे कचाथीवू बेट श्रीलंकेला देऊन टाकलं, त्यामुळे भारतीय नाराज आहेत आणि भारतीयांचा काँग्रेसवरचा विश्वास उडालाय. भारताची एकता आणि अखंडतेला बाधा पोहोचवण्याचं काम काँग्रेसनं आपल्या कार्यकाळात केल्याचा आरोप पंतप्रधानांनी केला. काँग्रेसनं स्वेच्छेनं कचाथीवू बेट श्रीलंकेला सोडलं आणि त्याबद्दल त्यांना कोणताही पश्चाताप झाला नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. काँग्रेसचे खासदार कधी राष्ट्राचं विभाजन करण्याविषयी बोलतात तर कधी भारतीय संस्कृती आणि परंपरांचा अपमान करतात, यावरून ते भारताच्या एकता आणि अखंडतेच्या विरोधात असल्याचं दिसून येतंय असंही शहा यांनी म्हटलंय. भारताच्या दक्षिणेला हिंद महासागरामध्ये रामेश्वरम ते श्रीलंकेदरम्यान हे बेट आहे. दोनशे पंच्याऐंशी एकर इतकं या बेटाचं क्षेत्रफळ आहे.
व्यक्तिगत लाभासाठी देशाच्या विभाजनाचीही पर्वा न करण्याचं धोरण काँग्रेसनं कायमच अवलंबलं असल्याचा आरोप भाजपाचे प्रवक्ते शहजाद पूनावाला यांनी केला. ते आज नवी दिल्लीत भाजपा मुख्यालयामध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कचाथीवू बेटांच्या संदर्भामध्ये इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील तत्कालीन काँग्रेस सरकारनं देशाच्या सार्वभौमत्वाशी आणि अखंडतेशी तडजोड करून देशाशी प्रतारणा केली असं ते म्हणाले. देशाची भूमी म्हणजे स्वतःची व्यक्तिगत मालमत्ता समजून या पक्षाने ती अन्य देशाकडे सोपवली असं माहिती अधिकाराच्या मदतीने उघडकीला आलं असं ते म्हणाले. दरम्यान सार्वत्रिक निवडणुका तोंडावर आल्यानंतरच पंतप्रधानांना देशाच्या प्रादेशिक सार्वभौमत्वाचा मुद्दा का आठवला असा सवाल काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक्सच्या माध्यमातून विचारला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या विदर्भातील पाच मतदारसंघातून सत्त्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भातील रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघांमध्ये येत्या एकोणीस तारखेला मतदान होणार आहे. या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता. या निवडणुकीसाठी रामटेकमध्ये एकूण पस्तीस उमेदवार पात्र ठरले. त्यापैकी सात जणांनी माघार घेतल्यानं अंतिम उमेदवारांची संख्या आता अठ्ठावीस आहे. नागपुरामध्ये एकूण सव्वीस उमेदवार रिंगणात आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये बावीस उमेदवारांपैकी चार जणांनी माघार घेतली आणि अंतिम संख्या अठरा आहे. गडचिरोली चिमूरमध्ये बारा उमेदवारांपैकी दोन जणांनी माघार घेतली असून आता दहा जण, तर चंद्रपूरमध्ये एकूण पंधरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदारांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या अंतर्गत अंध मतदारांच्या सुलभतेसाठी त्यांना ब्रेल लिपीमधली मतदार माहिती चिठ्ठी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी तथा प्रधान सचिव एस चोक्कलिंगम यांनी मुंबईत मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघात काल लोकसभा निवडणुकीच्या तयारीबाबत माहिती देण्यासंदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्यातील एकूण मतदारांच्या संख्येमध्ये सद्यस्थितीत अंदाजे एक लाख सोळा हजार पाचशे अठरा अंध मतदार आहेत. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी अंध मतदारांच्या सुलभतेसाठी त्यांना ब्रेल लिपीतली मतदार माहिती चिठ्ठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. याशिवाय चाळीस टक्के दिव्यांगत्व असलेले दिव्यांग आणि पंच्याऐंशी वर्षे वयावरील ज्येष्ठ नागरिकांमधील इच्छुक मतदारांना बारा डी अर्जान्वये गृहमतदान करायची सुविधाही उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार राज्यभरातून अठ्ठावीस मार्चपर्यंत ज्येष्ठ नागरिकांचे सतरा हजार आठशे पन्नास तर पाच हजार चारशे त्रेपन्न दिव्यांग मतदारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. अत्यावश्यक सेवेमधल्या त्रेपन्न मतदारांचे अर्जही प्राप्त झाले आहेत.
महाविकास आघाडीमध्ये मोठा असमन्वय आहे आणि आघाडीतला वाद न मिटल्यानंच ते वंचितवर आरोप करत आहेत, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्रस्थापित आणि विस्थापितांमध्ये समन्वय घडवून आणून या वंचित आघाडीच्या संकल्पनेला महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी विरोध केला. विस्थापितांना सत्तेत घेण्याचा प्रस्थापितांचा विरोध कायमच राहिला आणि परिणामी एकाच विचारांची माणसं एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहेत, असं ते म्हणाले. काँग्रेसला कोल्हापूर आणि नागपुरामध्ये पाठिंबा दिलाय. एकूण सात जागांवरती पाठिंबा देऊ असं पत्र काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना दिलं होतं, याची आठवणही आंबेडकर यांनी करून दिली. परभणीमध्ये आज महायुतीच्या वतीनं एक पत्रकार परिषद घेण्यात आली. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी निवडणूक लढवण्यामागची स्वतःची भूमिका यावेळी स्पष्ट केली. गेल्या अनेक वर्षापासून परभणीचा अभ्यास केलेला असून आता परभणीच्या विकासासाठी ही निवडणूक आपण लढवणार असल्याचं जानकर म्हणाले. मराठवाड्याच्या इतर जिल्ह्यांच्या मानाने परभणीचा विकास झाला नाही अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी महायुतीतल्या घटक पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. उद्या आपण उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहितीही जानकर यांनी दिली. लोकसभा निवडणुकादरम्यान विध्वंसक कारवाया करण्याच्या उद्देशानं उभारण्यात आलेली नक्षली छावणी गडचिरोली पोलिसांनी उधळून लावली आहे. यासाठी छत्तीसगड सीमेवरती दुर्गम डोंगराळ भागामध्ये गडचिरोली सिक्स सिक्स्टी दलानं कसून शोध मोहीम राबवली आणि या कारवाईमध्ये कॉर्डेक्स वायर, स्फोटकं, जिलेटिनच्या कांड्या, बॅटरी, वॉकी टॉकी आदी वस्तू जप्त करण्यात आल्या. मात्र जंगलाचा फायदा घेऊन नक्षलवादी पसार झाले. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
गुडघेदुखी आणि मणक्याच्या विकारांपासून विना शस्त्रक्रिया वेदनामुक्ती मिळवण्यासाठी ॲडव्हान्स आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध आयुर्वेदिक पंचकर्म, अग्निकर्म, कॅरोपथी, पी आर पी आणि प्रोलो इंजेक्शन थेरपी. संपर्क डॉक्टर विद्याधर गिरी यांचं ॲडव्हान्स आयुर्वेद, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस.
It's another six.
Recharge, लवकर रिचार्ज कर. हे काय केलं? मॅच तर गेली. पेमेंट कसं करणार?
टोकनाइज कार्डने.
टोकन?
हा, ऑनलाईन पेमेंटसाठी आरबीआयने आणलं आहे टोकनायझेशन. एकदाच कार्डचे डिटेल्स, ओटीपी, सीव्हीव्ही घालून टोकन जनरेट करा. कार्ड देखील सुरक्षित आणि वारंवार डिटेल्स भरण्याची कटकट नाही. तीच सुविधा, अधिक सुरक्षा.
ऑलराऊंडर.
हम्म, ते की मी. <laughs> आरबीआय सांगते आहे की
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
देशाची मध्यवर्ती बँक असणाऱ्या रिझर्व्ह बँकेचा उद्या म्हणजे एक एप्रिलला नव्वदावा स्थापना दिवस आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेचं कल्याण साधण्यामागे रिझर्व्ह बँकेची प्रमुख भूमिका आहे आणि त्यासाठी रिझर्व्ह बँक सातत्यानं संयम आणि चिकाटीनं कार्यरत आहे असं गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी म्हटलंय. आरबीआयची नव्वदी साजरी करण्यासाठी येत्या वर्षभरामध्ये सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक साक्षर करण्याच्या उद्देशानं विविध उपक्रम केले जाणार असल्याची माहितीही दास यांनी दिली.
रिजर्व बैंक ऑफ इंडिया, जिसको हिंदी में हम भारतीय रिजर्व बैंक कहते हैं, वो फर्स्ट अप्रैल उन्नीस सौ पैंतीस स्थापित हुआ था और इस साल फर्स्ट अप्रैल यानी कि कल इसका नब्बे साल जो है वो उसकी शुरुआत हो रही है। पिछले नौ दशकों में रिजर्व बैंक देश की जो अर्थव्यवस्था है, देश का जो इकोनॉमी है, उसमें उसका जो आज स्ट्रेंथ हम देख रहे हैं, जिस रूप में हम इसको देख रहे हैं, इसमें रिजर्व बैंक का बहुत एक अहम भूमिका है। चाहे वो देश की प्रगति की हो, चाहे वो अर्थव्यवस्था की स्थिरता हो, इस सब इस सब में आरबीआई का बहुत बड़ा रोल है। और जो कल का इवेंट है उसमें माननीय प्रधानमंत्री जी की नोट एड्रेस दे रहे हैं, माननीय वित्त मंत्री जी भी इसमें पार्टिसिपेट कर रही हैं और एक स्पेशल एड्रेस दे रहे हैं और बहुत सारे डिग्निटरीज भी इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं। वो।
मुंबईतल्या राजभवन इथं राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते एकसष्टाव्या मर्चंट नेव्ही सप्ताहाचं उद्घाटन झालं. शाश्वत नौवहन संधी आणि आव्हानं अशी या सप्ताहाची मध्यवर्ती संकल्पना आहे. तीस मार्च ते पाच एप्रिल या कालावधीमध्ये हा साजरा होत आहे. सागरी व्यापाराची आघाडी सांभाळणाऱ्या मर्चंट नेव्हीनं देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाचं योगदान दिलंय अशा शब्दात राज्यपालांनी या कार्यक्रमात प्रशंसा केली. भारतानं प्राचीन काळापासूनच शेजारी देशांशी उत्तम सागरी व्यापारी संबंध जपले आहेत असं ते म्हणाले. नौवहन महासंचालकांनी यावेळी बोलताना मर्चंट नेव्हीच्या कामगिरीची माहिती दिली. भारताच्या पहिल्या आगबोटीनं पाच एप्रिल एकोणीसशे एकोणीस या दिवशी मुंबईहून लंडनकडे प्रयाण केलं आणि आधुनिक भारताच्या सागर सफरीचा नवा अध्याय सुरू झाला. त्याचं स्मरण म्हणून हा दिवस दरवर्षी राष्ट्रीय सागरी दिवस म्हणून साजरा केला जातो. शिमगोत्सव हा कोकणातला महत्त्वाचा सण. काही ठिकाणी महिनाभर हा उत्सव साजरा होतो. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिमगोत्सवाची अनेक वर्षांपासून आगळी वेगळी अशी ओळख आहे. गावागावामध्ये साजरा होत असलेला शिमगोत्सव आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलाय आणि ग्रामदेवतांच्या पालखींची गावभेट सुरू झाली आहे. यामध्ये ग्रामदेवतेची पालखी वाजत गाजत गावात प्रत्येकाच्या घरी भेट देते. ग्रामस्थ भाविक यथाशक्ती देवतेची सेवा आणि पूजा अर्चा करतात. पुढे गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रामदेवतेच्या रंगपंचमीने या शिमगोत्सवाची सांगता होते.
मुंबईमध्ये आज जैन आंतरराष्ट्रीय व्यापार संघटनेच्या वतीनं अहिंसा दौड आयोजित करण्यात आली होती. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी या दौडीला वांद्रे इथं हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस याही उपस्थित होत्या. वांद्रे वरळी सागरी सेतूवरून आयोजित या दौडमध्ये शांतता आणि अहिंसेचा संदेश देण्यासाठी देशविदेशातले हजारो धावपटू सहभागी झाले होते. I P L cricket स्पर्धेतल्या आजच्या पहिल्या सामन्यामध्ये गुजरात टायटन्सनं सनरायझर्स हैदराबादचा सात गडी राखून पराभव केलाय. अहमदाबाद इथं झालेल्या सामन्यामध्ये सनरायझर्स हैदराबादनं नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतला. सनरायझर्स हैदराबादनं दिलेलं एकशे त्रेसष्ट धावांचं लक्ष्य गुजरातच्या फलंदाजांनी एकोणीस षटकामध्ये फक्त तीन गडी गमावून पूर्ण केलं. साई सुदर्शननं पंचेचाळीस धावांची खेळी केली तर डेव्हिड मिलरनं नाबाद चव्वेचाळीस धावा केल्या. कर्णधार शुभमन गिलनं छत्तीस तर सहानं पंचवीस धावांचं योगदान दिलं. दरम्यान या स्पर्धेतला दुसरा सामना दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये आज विशाखापट्टणम इथं होत आहे. दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीमध्ये भारताच्या रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियाचा साथीदार मॅथ्यू एबडेन या जोडीनं क्रोएशियाच्या इवान डोडिक आणि अमेरिकेच्या ऑस्टिन क्रायसेक या जोडीचा सहा सात, सहा तीन आणि दहा सहा असा पराभव करत विजेतेपदाला गवसणी घातली आहे. आज ईस्टर संडे. लोककल्याणाकरता सुळावर चढवलेल्या येशूनं आजच्याच दिवशी पुनरुज्जीवित होऊन जगाला त्याग आणि क्षमाशीलतेचा मार्ग दाखवला. देशभरातल्या सर्वत्र चर्चमध्ये काल मध्यरात्रीपासूनच यासाठी दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. तसंच प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी यानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा आनंद साजरा करणारा हा सण प्रेम आणि करुणा यांचं प्रतीक आहे. सत्य शाश्वत आहे हा संदेश ईस्टरचा सण देतो आणि आपल्याला त्याग आणि क्षमाशीलतेचा मार्ग दाखवतो. येशू ख्रिस्ताची शिकवण आपल्याला शांतता आणि सौहार्दाचा मार्ग दाखवते असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. या निमित्तानं आपण सर्वांनी येशू ख्रिस्ताच्या मूल्यांचा अंगीकार करून प्रेम आणि सौहार्दाची भावना आपल्या समाजामध्ये पसरवूया आणि आपल्या देशाच्या विकासामध्ये योगदान देऊया असं आवाहन त्यांनी केलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचं स्मरण करणारा ईस्टरचा हा सण प्रेम, करुणा आणि क्षमाशीलतेच्या सखोल प्रभावाची अतिशय ठळकपणे आठवण करून देतो. हा शुभप्रसंग आपल्या सर्वांना मानवतेची सेवा करायची प्रेरणा देत आपल्या जीवनामध्ये शांती आणि सुसंवाद निर्माण करू दे अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ईस्टर संडेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा दिवस आपल्या सर्वांना एकत्र येण्यासाठी, एकता आणि शांततेसाठी प्रेरणा देईल असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे.
हिमाचल प्रदेशाच्या डोंगराळ भागामध्ये काल हिमवर्षाव झाला, तर इतर भागाला गारांसह पावसाचा फटका बसला. राज्यातले तब्बल एकशे बहात्तर रस्ते यामुळे बंद झाले असून वाहतूकही विस्कळीत झाली आहे. पर्यटक मात्र या हिमवर्षावामुळे आनंदित झाले आहेत. हवामान विभागानं या राज्यामध्ये चार एप्रिलपर्यंत पावसाचा इशारा दिला आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये उन्हाचा कडाका वाढलाय. राज्यामध्ये पुढचे दोन दिवस कोकण भागामध्ये हवामान कोरडं राहील, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. रात्रीच्या वेळी हवामान उबदार राहील असंही हवामान खात्यानं नमूद केलं आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर सदतीस आणि तेवीस, पुणे अडतीस आणि बावीस, छत्रपती संभाजीनगर अडतीस आणि तेवीस, नाशिक अडतीस आणि बावीस, कोल्हापूर अडतीस आणि पंचवीस, रत्नागिरी तेहतीस आणि पंचवीस, सोलापूर एकेचाळीस आणि अठ्ठावीस आणि अमरावती कमाल एकोणचाळीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आणि आता शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेशात मेरठ इथल्या सभेमध्ये भाजपा नेते तथा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा नारळ फोडला. नव्या सरकारच्या कामकाजासाठी शंभर दिवसांचा आराखडा तयार केल्याचं केलं अधोरेखित. निवडणुकीमध्ये मॅच फिक्सिंग होत असल्याचा राहुल गांधी यांचा इंडिया आघाडीच्या रॅलीमध्ये आरोप. भाजपा प्रणित सरकारला सत्तेबाहेर ठेवण्याचा निर्धार करण्याचं उद्धव ठाकरे यांनी केलं आवाहन. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांचा भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन गौरव. भारताचं कचाथीवू बेट तत्कालीन काँग्रेस सरकारनं स्वेच्छेनं श्रीलंकेला दिल्याचं माहिती अधिकारातून उघड. भारताच्या अखंडतेला बाधा पोहोचवण्याचं काम काँग्रेसने केल्याची पंतप्रधानांची टीका. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या विदर्भातील पाच मतदारसंघातून सत्त्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये. I P L cricket स्पर्धेमध्ये आज गुजरात टायटन्सचा सनरायझर्स हैदराबादवरती सात गडी राखून विजय. दिल्ली कॅपिटल्स आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यातल्या सामन्याची उत्कंठा. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीमध्ये भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा जोडीदार ऑस्ट्रेलियाचा मॅथ्यू एबडेन यांची विजेतेपदाला गवसणी.
आणि आज ईस्टर संडे, देशभरामध्ये सर्वत्र चर्चमध्ये मध्यरात्रीपासूनच दिव्यांची रोषणाई, प्रार्थना सभांचंही आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपली भेट रात्री साडेनऊ वाजता आमच्या पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.